दादा?
अरे मान ग्राफ्टिंग.
दोन्ही पण ग्राफ्टिंग आहे का? ठीक. गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव.
कसं काय ग्राफ्टिंगवरती कसं काय चालू राहील प्लॉट?
व्यवहार चांगला आहे.
म्हणजे ॲव्हरेज सरासरी किती निघतं?
ॲव्हरेज भरपूर आहे.
तरी साधारण किती कुठे चालू आहे आता?
आता 20-25 अवघड आहे.
हा का? किती तारखेची लागवड होता?
लागवड नागपंचमीच्या आधीची.
जुलैमधली.
हा.
ठीक आहे, चालेल. साधारणतः एकरी आतापर्यंत किती ॲव्हरेज निघेल?
एकरी 1000-1200 जाळी गेले.
1000-1200 म्हणजे बऱ्यापैकी ॲव्हरेज आहे बुवा.
बऱ्यापैकी ॲव्हरेज.
ठीक आहे, चालेल.
आणि सेटिंगला पण चांगली.
सेटिंगला चांगली. आणि खर्च किती? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 20 November 2024, वार बुधवार, दुपारचे वाजले 4:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आज आवकेचा विचार करता आज दोन लाईनची आवक बऱ्यापैकी व्हायला सुरुवात आहे. निम्म्यापर्यंत तर नाही म्हणता येणार मित्रांनो, परंतु 30 ते 40 गाड्यांची आवक झालेली आहे. बघू मंडीत जाऊन आजची सरासरी काय निघते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव कळतील, कोणती व्हरायटी बेस्ट आहे. आणि आपण शेतकऱ्यांशी पण चर्चा करू, व्यापाऱ्यांशी पण चर्चा करू. मित्रांनो, सरासरीचे बाजार लेवल आणि व्हरायटी विषयीची माहिती आपण घेत जाऊ, त्यानुसार तुम्हाला पुढच्या वर्षासाठीचे नियोजन टोमॅटोचं करता येईल. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघू सरासरीचा आजचा बाजारभाव.
कानमड आहे.
कान मंडळाचा काय भाव मागितला मीडियमला आज?
400, 450.
450 रुपये. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आपली?
आपली अपेक्षा आहे 500.
500पर्यंत. प्लॉट आवरत आले का आता?
हां.
नंतरचे काही लागवडी नाही चालू होणार आहे आपल्याकडे? व्हरायटी कोणती होती?
ही आरे मागे.
अरे मान आवरलाच का आता जवळपास? ठीक आहे, चालेल चाल. कुठला माल आहे काका?
उमराळा.
काय भाव मागितला आज?
मागितले ना अजून.
अजून मागितलाच नाही. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज? 500.
600, 650.
ठीक. मागचा काय भाव दिला तो पण?
मग ते नाही पाहिलं ते तिथं.
ठीक.
530 असं.
व्हरायटी कोणती काका?
अरे मान.
अरे मान. नंतरचे काय अजून लागवडी चालू होणार आहे या शेवट आहे का आता?
नाही.
ठीक, चालेल. कुठला माल दादा?
पिंपळगाव.
धूम. काय भाव मागितला आज?
अजून नाही मागे, आत्ताच आला.
आत्ता इतक्यात आले का? व्हरायटी कोणती दादा ही?
अरे मान ग्राफ्टिंग.
दोन्ही पण ग्राफ्टिंग आहे का? ठीक. गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव.
कसं काय ग्राफ्टिंगवरती कसं काय चालू राहील प्लॉट?
व्यवहार चांगला आहे.
म्हणजे ॲव्हरेज सरासरी किती निघतं?
ॲव्हरेज भरपूर आहे.
तरी साधारण किती कुठे चालू आहे आता?
आता 20-25 अवघड आहे.
हा का? किती तारखेची लागवड होता?
लागवड नागपंचमीच्या आधीची.
जुलैमधली.
हा.
ठीक आहे, चालेल. साधारणतः एकरी आतापर्यंत किती ॲव्हरेज निघेल?
एकरी 1000-1200 जाळी आहे.
1000-1200 म्हणजे बऱ्यापैकी ॲव्हरेज आहे भाऊ.
बऱ्यापैकी ॲव्हरेज आणि सेटिंगला पण चांगली.
ठीक आहे, चालेल. सेटिंगला चांगली. आणि खर्च किती येतो साधारणतः ग्राफ्टिंगमध्ये?
खर्च हुंडी घ्यायलाच जास्त खर्च.
तरी एकरी किती हुंडी लावतो तुम्ही? किती बाय किती लावतो? सरी कितीची राहते, लागवड कितीची करत?
तर 4 बाय 2 मध्ये.
4 बाय 2. साधारणतः किती हुंडी बसते?
तरी 6-7 हजार हुंडी बस.
6-7 हजार. मग त्याला 60 एक हजार रुपये लागत असेल.
6,000 रुपये. हो.
ठीक आहे, चालेल. एकरी खर्च
खर्च आता हुंडीचा 6-7 हजार आणि प्लस 1.5 लाख रुपये.
1.5-1 लाख रुपये सरासरी. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका?
चालते चालते.
काय भाव मागितला आज?
550 मागा.
550पर्यंत. व्हरायटी कोणती?
2174.
2174. ठीक. आपली काय अपेक्षा आहे?
600.
600पर्यंत जायला पाहिजे. नवीन चालू आहे प्लॉट?
हां,
ठीक आहे. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय सध्या?
चांगलं आहे. आमच्या गावात चांगलं.
चांगले आहे हो अजून.
हां, नवीनच चालू झाले आता.
ठीक आहे. मग ॲव्हरेज निघतील का लेटमध्ये बऱ्यापैकी?
हां.
काही प्रॉब्लेम? अजून कोणती व्हरायटी करेल का दुसरी?
68 रॅफ्टिंग आहे, रॅफ्टिंग.
ग्राफ्टिंग आहे का?
हां, चालू आहे ते.
ती चालू नाही झाली का अजून? तिच्यात आणि हिच्यात काय फरक वाटतो?
याच्यापेक्षा त्याला फळ जास्त आहे.
फळ जास्त आहे. ठीक आहे, म्हणजे ॲव्हरेजला परवडत.
क्वालिटी जास्त भारी, चमक.
हा ना, ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. ती कोणती व्हरायटी त्याच्यावर ग्राफ्टिंगवर?
ती योगी 35.
योगी 35. ठीक. कुठला मालिक काका? जांभुडक्याचा काय भाव मागितला आज?
आता पहिल्यांदा 550 मागितलाय.
550 रुपयेपर्यंत मागितलं. व्हरायटी कोणती काका?
2174.
2174. ठीक. गाव कोणतं आपलं? जांभूड. ठीक. कुठला मालिक काका?
लखमापूर.
लखमापूरचा. काय भाव मागितला आज?
आत्ताच आलो आहो.
इतक्यात आली का? व्हरायटी कोणती दादा?
कीर्तिमान.
कीर्तिमान. किती तारखेची लागवड होती?
ही 9 तारखेची, 9 ऑगस्ट.
ऑगस्ट. ठीक. कस काय माल बिल कस काय तिथं?
माल चांगला निघाला, चांगला.
बऱ्यापैकी निघू राहिलं
700-800 जाळी निघाली.
एकरात.
1.5 बिघ्यामध्ये.
ठीक.
अजून ते दोन एक.
हा ना, ठीक. कुठला माल आहे काका? करंज का?
करंजवन.
करंजवन. काय भाव मागितला आज?
अजून नाही ना, इलेक्शनामुळं लेट आहे.
अजून मागितलाच नाही. लेट आहे थोडा. व्हरायटी कोणती काका ही?
हे 15-17.
15-17. किती तारखेची लागवड होते?
ते 6 ऑगस्ट.
ऑगस्ट. आवरत आले का बऱ्यापैकी चालू आहे?
हा, आता बरं आवरत आले.
ठीक. कसं काय 15-17 व्हरायटी कसं काय वाटत?
कॅल्शियमची अडचण येते, त्याच्यामुळे कॅल्शियम खालून आणि वरून.
क्रॅकिंगला प्रॉब्लेम आहे पावसामध्ये.
हा हा,
नंतरला आता लेटमध्ये काही प्रॉब्लेम येतो?
लेटला नाही काय अडचण, लेटला चांगली आहे.
हां, पावसात नाही चालणार.
आर्ली नाही चालणार बरं. हो, पावसात नाही चालणार.
तरी हिच्यापेक्षा कोणती चांगली वाटते लेटमध्ये व्हरायटी तुम्हाला?
काय अडचण नाही. 15-17 आर्यमान तर एकच नंबर आहे मार्केटला व्यापार.
पण माल कमी, माल बारीक पडतो, त्याच्यामुळं शेतकरी म्हणतात का ते, त्याच्यामुळं अडचण येते, बाकी काही नाही.
हो हो, हा तेच अडचण आहे. तर 15-17 काय अडचण नाही लेटला.
मग हे काय केलं ना. चला धन्यवाद काका.
ठीक आहे.
उमराळ.
उमराळच. काय भाव मागितला आज?
अजून मागेलच नाही.
ग्राफ्टिंगची का?
ग्राफ्टिंग.
कोणती व्हरायटी?
योगी पण.
योगी 35. कसं काय ग्राफ्टिंगवरती काय काय बदल वाटतो?
ग्राफ्टिंग एक नंबर.
म्हणजे माल निघायला चांगली आहे का रोगाला?
माल निघायला बी माल सुपर.
हा ना, ठीक आहे, चालेल चालेल.
बोलो ना. हां, 100 आहे. माल सुपर आहे. वर चढ, वर चढ सर, येईल ना तो. हां, तू वर चढ, मग बोल. माल पाहिजे, माल एक नंबर आहे.
काय मंडी भाऊ सर? मंडी काय निघाली?
पीठमध्ये काय सांग ना.
मंडी काय निघाली? मंडी काय नाही? 500 रुपये मागितला का दादा आज?
मग 550.
काय भाव मागितला? 550पर्यंत. लोकलला दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली? 600पर्यंत जाईल. माल कुठला आपला?
उमराळे.
उमराळ्याचा. ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती बघू शकता. निम्म्यापर्यंत दोन लाईनीची आवक आहे. बऱ्यापैकी आवक आली मित्रांनो आज. काल वाटलं होतं आपल्याला काही आज मतदानामुळे कमी येईल, पण बऱ्यापैकी माल दररोजच्या तुलनेत चांगला आहे. बघू अजून शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी विचारून बघू सरासरीची मंडी परिस्थिती. सेठजी नमस्कार.
नमस्कार सर.
काय चालू है आज की मंडी, काय चालली?
सर, मैं अभी आया हूँ मंडी का, मैं पूरा अभी मालूम नहीं है ना.
ठीक है, अपना मीडियम काम है का? मीडियम लेते हैं क्या बड़े?
300, 350, 400.
वही रहेगी. ठीक है, और बढ़िया?
बढ़िया 450, 500.
450, 500. ठीक आहे, चल. कुठला माल दादा?
दिंडोरी.
काय भाव मागितला आज?
अजून इतक्यात आलो.
इतक्यात आले. ठीक. काय भाव मागितला काका आज?
आता पाहून
इतक्यात आले का? तरी साधारणतः मागितलंच नाही का अजून? आपली काय अपेक्षा आहे आज, काय भाव जायला पाहिजे?
400-500 जायचं.
400-500 रुपयेपर्यंत.
400 रुपये जायचं.
प्लॉट आवरत आले का?
नाही, आज दुरीचा माल आहे.
दुरी का? किती तारखेला लागवड होते त्या आधीच्या?
ही 15 जुलै.
जुलैची. दुरीला कस का निघू राहिला माल?
बरं आहे, आता आता नवीन लागू राहिला.
नवीन का? ठीक आहे, चालेल. नंतरची काही लागवडी चालू होणार आहे आपल्याकडे?
नाही, आता एवढं दुरीचं एकच प्लॉट होता आता.
ठीक. व्हरायटी कोणती होती?
ही कौस्तुभी आणि कीर्तिमान आहे.
कौस्तुभ कीर्तिमान. ठीक आहे, चालेल. कीर्तिमान कस काय चालली आधी?
कीर्तिमान आहे चांगली, काय अडचण नाही.
कस काय चालली कीर्तिमान?
काय ठिकाणी दोन कुड्या झाली होती अडचण थोडीशी, थोडं क्रॅक झालं होतं दोन कुड्याला, मग नंतर एकदम क्लिअर झालं.
क्रॅकिंग. हां, क्लिअर झाला. पावसानंतर चांगली चालली बुवा.
हा, पाऊस जसा उघडला ना तसं एकदम आता एकदम वापरा माल झाला चिकन माल.
हां, ठीक. ॲव्हरेज निघालं की या वर्षी बऱ्यापैकी का कमीच निघाल?
ॲव्हरेज तर नाहीच निघालं एवढं खास, पण मग मार्केट चांगलं असल्यामुळं पैसे झाले, नाही म्हणायचं नाही.
मार्केटमुळं. बरोबर. ठीक. गाव कोणतं आपलं?
शिंद बाहेर बाहेर.
ओके, धन्यवाद. कुठला माल दादा?
करंजगाव.
करंजगाव. काय भाव मागितला आज शाहूला?
जाऊन आता आत्ता चालू आहे, अजून काही नाही, पण मागचा पडा दिला 650.
650ने.
700ची अपेक्षा आहे.
आजची 700पर्यंत जायला पाहिजे. शाहू लेट लावली होती का?
हा, थोडी लेट होतो.
किती तारखेची लागवड होती?
सप्टेंबरमध्ये, 5 सप्टेंबर.
सप्टेंबरमधले.
हां.
ठीक आहे. आता नवीन चालू झाली का?
हां, नवीन.
कसं काय माल आहे आता?
माल चांगला आहे. हां, माल बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी निघू राहिला. फुलकळी सेटिंग होईल होती?
हा, म्हणजे पावसामुळे थोडा प्रॉब्लेम आला, पण पहिली जी झाली ती चांगली झाली, बऱ्यापैकी नाही राहील.
बऱ्यापैकी निघू राहिला. किती भर एकरभर लावेले का?
हा, एकर या.
साधारणतः किती निघाला ॲव्हरेज लेटमध्ये?
आज 82 निघाल्या.
82. कितवा कुठं आहे?
हा, तिसरा आहे.
तिसरा. सरासरी 600-700 कॅरेट का जास्त निघते?
हा, आता अजून एवढा काय अंदाज नाही, पण मग साईज चांगली उरली बस.
साईज चांगली लेटमध्ये.
हां.
ठीक. लेटला पण चांगली चालते भाऊ.
हो, लेटला पण चांगली चालते.
चालेल. आधी कोणता होता प्लॉट?
आधी आर्यमान होता.
अरे मान तो आवरला का?
हो, तर आर्यमानच्या आवरले पहिले.
ठीक आहे, चालेल. चला, काय भाव मागितलं दादा आज?
हे काय इथं व्यापारी उभे सगळे ते खाली करायचा भाव ते काय चाललंय.
खाली करायचं 500 रुपये.
500 रुपये आज. आजची मंडी परिस्थिती काय सरासरी काय राहील?
500 साडेपाचशे.
500.
500-550 रुपयेपर्यंत. लोकल काय राहील मीडियम?
लोक 450.
450.
400 साडेचारशे.
ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा? करंजवन.
करंजवनचे प्रख्यात शेतकरी.
हा, चालेल.
हो, मा नको दोन चार वेळा तुम्ही माहीत.
तर मित्रांनो, जवळपास 4:30 4:45चा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघू शकता, आज थोडेफार डाऊन आहे मंडी मित्रांनो. कालच्या पण 500 रुपयेपर्यंतची आजची व्यापारी मागू राहिले. लोकल मालाला, मीडियम मालाला, जे सुपर माल आहे 500 रुपये ते 525 रुपयेपर्यंत मागू राहिले. आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा जवळपास 600 रुपयेपर्यंत जरी जायला पाहिजे. त्यामुळे आज गाड्या बऱ्यापैकी निघून राहिल्या मित्रांनो मंडीतून. सरासरी लेवल जर बघितली तर 350 रुपयापासून तर 550 रुपयेपर्यंतची लेवल आता सरासरी चालू आहे मित्रांनो पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये 20 किलोसाठी. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.